कार्तिक शुद्ध षष्टी आणि घबाड योग या दिवशी लक्ष्मीपूजन केल्याने मिळेल धनसंपत्ती आणि समृद्धीचे घबाड. तर कसे करा लक्ष्मीपूजन, पहा जरूर पूर्ण व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Bharat Sanskruti या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आहे कार्तिक महिन्यातील षष्टी, म्हणजे दिवाळीत येणारा हा षष्टी तीथ आणि आज आहे दुपारी घबाड योगाची सुरुवात. ह्या घबाड योगावरती जर महालक्ष्मीचं पूजन केलं तर घरामध्ये धनसंपत्तीची भरभराट होते. याच दिवशी तुम्ही नवीन कामाला सुरुवात करू शकता, नवीन व्यवसायाला सुरुवात करू शकता, एखादा प्रोजेक्ट सुरू करता करू शकता. यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला भरभराट मिळते. असा हा घबाड षष्टीचा योग आहे. याच दिवशी मोठमोठे व्यापारीसुद्धा आपल्या दुकानामध्ये लक्ष्मीपूजन करतात. ज्यांचं लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीपूजन राहून गेलं आहे ते सुद्धा या दिवशी लक्ष्मीपूजन करून आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर ठेवू शकतात, लक्ष्मीची भरभराट करू शकतात. तर असा हा घबाड षष्टीचा योग आहे. या दिवशी गणपतीचं स्मरण करून महालक्ष्मीची पूजा करावी, कलशाची पूजा करावी, कारण कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र, म्हणून कलशाची पूजा केल्यानंतर विष्णूची पूजा होते आणि ज्या ठिकाणी विष्णूचं पूजन होतं त्या ठिकाणी विष्णू आपल्या पत्नीसह म्हणजेच लक्ष्मीसह येतात. म्हणून या दिवशी कलशाचं पूजनसुद्धा करणं गरजेचं आहे. तसेच पैशाची, वहीची, लेखणीची सुद्धा या दिवशी हळदी कुंकू फूल अक्षदा वाहून पूजा करावी. कुंकवाचं स्वस्तिक काढावं आणि त्या स्वस्तिकाची सुद्धा पूजा करावी. धूपदीप दाखवावा, गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा व मनोभावे प्रार्थना करावी. अशा पद्धतीने घबाड षष्टी साजरी करावी.